रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातर्फे माजी आमदार संतोषभाऊ चौधरी यांना उमेदवारी जाहीर. भाजपच्या रक्षा खडसे व संतोष चौधरी यांच्यात सामना रंगणार. 20 वर्षाची एकनिष्ठतेचा हा परिपाक. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार या गटाने गेली 2 दिवस उत्सुकता ताणून ठेवल्यानंतर आज सायंकाळी राष्ट्रवादी पक्षाच्या रावेर लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार संतोषभाऊ चौधरी यांना आपल्या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेले आहे. या निवडीमुळे संपूर्ण भुसावळच नव्हे तर तमाम मतदारसंघामध्ये चोपड्यापासून मलकापूर नांदुऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांनी फटाकडे उडवून आतषबाजी करीत आनंद व्यक्त केलेला आहे. चौधरी यांच्या उमेदवारीमुळे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रंगत वाढणार असून ज्यांना एकतर्फी वाटत होती अशी ही निवडणूक आता दुरंगी होणार आहे. भुसावळ जंक्शनसाठी गोपी म्याद्रेसह मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.
निश्चित झालेला आहे आणि मी सर्व पूर्ण रावेर लोकसभा वासियांचे आतापासूनच हात जोडून विनंती करतो की प्रचंड मतांनी आणि वडीलधारी मंडळी जी आहे सोबत आहेत, दीपक भाऊ, मुनवर अंकल वगैरे सर्व पूर्ण टीम, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सर्व टीम, सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लागेल आणि खूप परिश्रम घेऊन आपल्याला ही निवडणूक कुठल्याही पद्धतीत निवडून आणायची आहे, इतकी सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
दुर्गेश भाऊ, निलेश भाऊ, ओ निलेश भाऊ.